भारताच्या ईशान्य भागात वसलेले एक लहान पण निसर्गरम्य राज्य म्हणजे सिक्कीम. या राज्याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. भारतातील सर्वात लहान राज्य म्हणजे सिक्कीम. चीन, भूतान, नेपाळ आणि पश्चिम बंगालने हे राज्य वेढलेले आहे. सिक्कीमची राजधानी गंगटोक आहे. सिक्कीमचा पूर्वीचा इतिहास म्हणजे सिक्कीमचा इतिहास हा बौद्ध परंपरांशी जोडलेला आहे. 17व्या शतकात फुटसोग नामग्याल या भिक्षूकडून सिक्कीममध्ये नामग्याल वंशाची स्थापना झाली. सिक्कीम हे भारताच्या ईशान्य भागातील एक निसर्गरम्य आणि शांततामय राज्य आहे. भारताच्या इतर राज्यांच्या तुलनेत सिक्कीम आकाराने लहान असले तरी त्याचे ऐतिहासिक, भौगोलिक आणि सांस्कृतिक महत्त्व खूप मोठे आहे. हे राज्य चार देशांच्या सीमेवर वसलेले आहे. उत्तरेला चीन, पूर्वेला भूतान, पश्चिमेला नेपाळ आणि दक्षिणेला भारताचे पश्चिम बंगाल राज्य. सिक्कीमची राजधानी गंगटोक असून ते राज्याचे प्रमुख प्रशासकीय व पर्यटन केंद्र आहे. इतिहासाच्या दृष्टीने पाहता सिक्कीममध्ये 17व्या शतकात फुटसोग नामग्याल या बौद्ध भिक्खूकडून नामग्याल वंशाची स्थापना झाली होती. पुढे बौद्ध साम्राज्याच्या काळात सिक्कीम एक संरक्षित राज्य बनले. भारत स्वतंत्र झाल्यानंतर काही काळ ते स्वतंत्र होतं. मात्र 1975 साली सिक्कीमने जनमत घेऊन भारतीय संघराज्यात विलीन होण्याचा निर्णय घेतला आणि ते भारताचे 22वे राज्य बनले. भौगोलिकदृष्ट्या सिक्कीम हे डोंगराळ प्रदेश आहे. येथे अनेक हिमशिखरे, खोल दऱ्या, नद्या आणि तलाव आहेत. कंचनजंगा जगातील तिसरे सर्वोच्च शिखर हे ह्याच राज्यात आहे. या भागात थंडी खूप तीव्र असते आणि अनेक भागात हिमवृष्टी होते. उन्हाळा सौम्य असून पावसाळ्यात येथे भरपूर पाऊस पडतो. सिक्कीमचे वातावरण थंड, आल्हाददायक आणि पर्यावरणपूरक आहे. सिक्कीमची लोकसंख्या सुमारे 7 लाखांच्या आसपास आहे. येथील मुख्य भाषा नेपाळी आहे. तसेच लिप्चा, भुटिया, हिंदी व इंग्रजीही वापरल्या जातात. सिक्कीममध्ये विविध जमाती आणि समुदाय राहतात. त्यामुळे येथे एक सांस्कृतिक वैविध्य पाहायला मिळते. बौद्ध धर्माचा प्रभाव सर्वत्र जाणवतो आणि अनेक प्राचीन मॉनेस्ट्री येथे आढळतात. सिक्कीममध्ये साजरे होणारे लोसार, सागादावा, दशे आणि तिहार हे सण अत्यंत उत्साहाने साजरे होतात.
सिक्कीमची अर्थव्यवस्था मुख्यतः कृषी व पर्यटनावर आधारित आहे. हे भारताचे पहिले पूर्णतः जैविक राज्य आहे. येथे कोणतेही रासायनिक खते किंवा कीटकनाशके वापरले जात नाहीत. त्यामुळे येथे पिकवलेले अन्न सामुग्री ही निरोगी आणि पर्यावरण स्नेही असते. शिवाय येथे हस्तकला, बौद्ध मूर्ती बनवणे आणि औषधी वनस्पतींची शेतीही चालते. सिक्कीमच्या पर्यटन स्थळांमध्ये गंगटोक, नथुला पास, सोगमू लेक, पेमायांगसे मॉनेस्ट्री आणि कांचनजंगा नॅशनल पार्क हे अतिशय प्रसिद्ध आहेत. सिक्कीम राज्याने शिक्षण व आरोग्य क्षेत्रात चांगली प्रगती केली आहे. साक्षरतेचे प्रमाण सुमारे 81% आहे. अनेक शाळा व महाविद्यालये या राज्यात आहेत. आरोग्य सुविधा हळूहळू आधुनिक होत चालल्या आहेत. प्रशासकीय दृष्टिकोनातून पाहता सिक्कीममध्ये चार प्रमुख जिल्हे आहेत: पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण सिक्कीम. राज्यात मुख्यमंत्री व राज्यपाल कार्यरत असतात. सिक्कीम हे राज्य त्याच्या शिस्तबद्धतेसाठी, स्वच्छतेसाठी, जैविक शेतीसाठी आणि पर्यावरण संरक्षणासाठी संपूर्ण देशात प्रसिद्ध आहे. येथे प्लास्टिक बंदी, धूम्रपान बंदी आणि हरित जीवनशैलीवर विशेष भर दिला जातो. म्हणूनच सिक्कीम हे भारतातील एक आदर्श आणि पर्यावरणपूरक राज्य म्हणून ओळखले जाते. या व्हिडिओमध्ये आपण सिक्कीम विषयी संपूर्ण माहिती पाहिली. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.